हा रामकृष्ण हरी. आता आमची ही दीप दीप्ती, आमची सुनबाई लेक माझी बारकी, ही आता नंदनवनला आलेली आहे. तिचा चिरंजीव आहे हा देवांश आणि काव्य माझं बाळ हा आणि आणि हा बापू आमचा हा. आता आम्ही जातो एका मिनिटावर नामाच्या बाजारात. आता हाच रस्ता एक्सटेन्शन होणार, काम चालू आहे. बरं कसं वाटतं बघ बघ दीप्ती, चांगला एरिया जरा हायवेला सेट आपलं.
खूप छान.
ए बापू, रामकृष्ण हरी. अगं आमचा चिरंजीव मोठा, मोठ्या भावाचा मोठा मुलगा.
नमस्कार.
आमची सुनबाई बघा मोठी. हा थोरला मोठ्या भावाचा मोठा मुलगा.
नमस्कार.
हा बा हा आमचा बापू आहे. हा मानखुर्दला असतो बी आर सीत. आणि ही आमची सुनबाई.
हं. होय.
आता कशी काय सवड भेटली लेकांना यायला, सुनबाईला.
आता फिरायला आणलं का इकडं?
हा.
उन्हाळ्या सुट्टी असेल आता.
नाही नाही, आता आली बोलते पूजेला नाही जमलं ना त्याला.
होय.
काय जाऊ आता काय कामामुळं. आणि ही आमची ए दिव्या काव्या इकडे त्यांना.
ती मुलगी आहे व्हय त्याची.
हा काव्या रामकृष्ण कर.
काय मुलगा
देवांश माझ्या बाळ बघ आमचा दातू.
हा.
मला काय बोलायचं?
रामकृष्ण हरी.
हा काय बोलायचं?
रामकृष्ण हरी.
बस जिंकला तो. ए या जरा दोन राणी, दोन मिनिटं ये ना. ए राणी ये ना दोन मिनिटं. हा दोन मिनिटं काय होतंय त्याला, माझ्या बाळाला पाणी आपण थंड मागूया, पेप्सी मागूया. चल दादा रामकृष्ण हरी.
कुठे आहे आप्पा गाव?
काय कर नामाचा बाजार, दुकानात नाव ना काय?
कुठे?
अरे बघ ना पुढे देवा.
हां हां, बघितलं बघितलं.
कट कर कर त्यावर मीटिंगमध्ये. ए ऐका हो देवा रामकृष्ण हरी. आमचा थोरला चिरंजीव
गुजरात गुजरात.
हा मानखुर्दला असतो बी आर सीत, मोठ्या भावाचा मोठा मुलगा. आमची ही सुनबाई, ही दीप्तीत आहे बघा, माझी चिमणी आहे. आणि एक नामाचा वाच हा वाच. हे बापू हा हा जरा पोट वाच.
हां ना.
पहिले वर
मुंबई मुंबई ते पंढरपूर दिंडी संतर्गत दिंडी क्रमांक चोवीस संचालित साहित्य भंडार.
दिंडी साहित्य भांडार बस ह्या नावाचं एक सर्टिफिकेट आहे.
ओके.
दिंडीचं सामान इकडं.
रामकृष्ण हरी.
दिंडी सामान शिफ्ट केलं इथं.
इथं शिफ्ट केलं, तुझं काढलं.
आणि मग आई तेव्हा और दुसरा काय नाव? रामकृष्ण विठ्ठल केशवा.
रामकृष्ण कशा गोविंदा माधवा नामाचा बाजार.
हा
माझा डॉक्टर अपूर्वा चंद्र हां, चंद्रकांत कारंडे, आदित्य दीपाली चंद्रकांत कारंडे वारकरी.
दीपाली चंद्रकांत कारंडे. आता नाव असं लागतं ना.